नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
गौरा चल माझ्या गावाला जाऊ, तेथे दोघेही सुखाने राहू. गौरा चल माझ्या गावाला जाऊ, तेथे दोघेही सुखाने राहू. गौरा चल माझ्या गावाला जाऊ, तेथे दोघेही सुखाने राहू. माझा कैलास पावन धाम, साऱ्या विश्वात मोठ नाम. माझा कैलास पावन धाम, साऱ्या विश्वात मोठ नाम. माझा कैलास पावन धाम, साऱ्या विश्वात मोठ नाम. कोणा कोणात फिरून घेऊ, तेथे दोघेही सुखाने राहू. कोणा कोणात फिरून घेऊ, तेथे दोघेही सुखाने राहू. गौरा चल माझ्या गावाला जाऊ, तेथे दोघेही सुखाने राहू. हिमालयाच्या उंच शिखरी, माझी सुंदर कैलास नगरी. हिमालयाच्या उंच शिखरी, माझी सुंदर कैलास नगरी. हिमालयाच्या उंच शिखरी, माझी सुंदर कैलास नगरी. तेथे आनंदे नाचून गाऊ, तेथे दोघेही सुखाने राहू. तेथे आनंदे नाचून गाऊ, तेथे दोघेही सुखाने राहू. गौरा चल माझ्या गावाला जाऊ, तेथे दोघेही सुखाने राहू. तेथे हुकुम चालतोय माझ, करू सुखाने दोघेही राज. तेथे हुकुम चालतोय माझ, करू सुखाने दोघेही राज. तेथे हुकुम चालतोय माझ, करू सुखाने दोघेही राज. तेथून कारभार जगाचा पाहू, तेथे दोघेही सुखाने राहू. तेथून कारभार जगाचा पाहू, तेथे दोघेही सुखाने राहू. गौरा चल माझ्या गावाला जाऊ, तेथे दोघेही सुखाने राहू. तेथे अपार सुख अन शांती, वाटे रमणीय त्या एकांती. तेथे अपार सुख अन शांती, वाटे रमणीय त्या एकांती. तेथे अपार सुख अन शांती, वाटे रमणीय त्या एकांती. आपल्या भक्तावर लक्ष ठेवू, तेथे दोघेही सुखाने राहू. आपल्या भक्तावर लक्ष ठेवू, तेथे दोघेही सुखाने राहू. गौरा चल माझ्या गावाला जाऊ, तेथे दोघेही सुखाने राहू. गौरा चल माझ्या गावाला जाऊ, तेथे दोघेही सुखाने राहू. गौरा चल माझ्या गावाला जाऊ, तेथे दोघेही सुखाने राहू.